नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आता महिना उलटला आहे, परंतु राजकारण थंड होताना दिसत नाही, तापलेलं आहे. म्हणजे या निमित्ताने सुरुवातीला मास्टरमाइंड म्हणून भास्कर कराड यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला. भास्कर कराड यात संशयित म्हणून पोलिसांनी त्यांना मकाका लावला आहे, अटक केली आहे. भास्कर कराडांचे साथीदार निकटवर्ती म्हणून अन्न पुरवठा मंत्री dhananjay munde पूर्ण बीड जिल्ह्याला माहित आहे. बीड जिल्ह्याला माहित आहे की बाबा भास्कर कराड यांचे आका dhananjay munde आहेत. त्यामुळे dhananjay mundeंना टार्गेट करण्याचा प्रयत्न महायुतीतल्या काही लोकांकडून झाला. भाजपचे आमदार सुरेश धस तर सुरुवातीपासून त्यांच्या मागे आहेत, पाठीशी आहेत. म्हणजे पाठीशी म्हणजे टार्गेट केलं आहे. दुसरं टार्गेट आता अंजली दमानिया या सुद्धा मुंडेंच्या मागे लागल्या आहेत. एवढा सारा महिन्याभरापासून एवढं बॉम्बगोळा पडत असताना dhananjay munde आहे त्या जागी आहेत. सारे त्यांचा राजीनामा मागतायत की बाबा चौकशी पूर्ण होईपर्यंत राजीनामा द्या. आता dhananjay munde हे राष्ट्रवादीचे, जे अजितदादा पवार पक्षाचे आहेत, त्यामुळे त्यांचा राजीनामा घ्यायचा झाला तर तो अजित पवार पक्षाचे सुप्रीमो म्हणून घेऊ शकतात. पण अजितदादांनी वेगळी भूमिका घेतली. अजितदादा म्हणतात की दोषी सिद्ध होत नाही तोपर्यंत राजीनामा नाही. दोषी सिद्ध झाले, जो कोणी दोषी सिद्ध होईल त्याचा मी राजीनामा घेईल. त्यामुळे एक प्रकारे तूर्त तरी dhananjay mundeंना अभय मिळाला आहे. dhananjay mundeंचा राजीनामा विसरा असं मी 8 दिवसापूर्वी सांगितलं होतं, तेच आता होत आहे. तर अजितदादा यापूर्वीही अनेकांचे राजीनामे केवळ संशयावरून घेतले गेले. यात अनेक मुख्यमंत्री सुद्धा आहेत. अंतुले, अशोक चव्हाण, खुद्द अजित पवार सिंचन घोटाळ्यात संशय होता, त्याचा राजीनामा घेतला गेला. चौकशी अजितदादा निर्दोष निघाले, पुन्हा परत घेतलं त्यांना. किंवा संशयावरून सुद्धा राजीनामे घेतले गेले आहेत या आधी सुद्धा. परंतु यावेळी अजितदादांनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा वेगळी भूमिका घेतली आहे. किंवा आम्ही चौकशी लावली आहे, CID चौकशी करतायत, पोलीस चौकशी करतायत, SIT चौकशी करते, चौकशीत जे दोषी आढळतील त्यांना सोडणार नाही असं खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं आहे. म्हणजे आता चौकशीचा अहवाल, निष्कर्ष वगैरे जे येतील तेव्हा येतील, त्यावेळेला फैसला होईल. पण सध्या तूर्त dhananjay munde बचावले आहेत. आता अजित पवार dhananjay mundeचा राजीनामा का घेत नाहीत, त्याला काही कारण आहे. अजितदादाच्या मनात असतं तर ते लगेच त्यांना राजीनामा द्यायला सांगता आलं असतं. पण नाही, कारण आहे की dhananjay munde हा मराठवाड्यातला ओबीसी चेहरा आहे, ओबीसीचा ठळक चेहरा, मोठा चेहरा. मराठवाड्यामध्ये ओबीसी नेता कोण, तर तो dhananjay munde. तर मुंडेंनाच घरी बसवलं तर मग राष्ट्रवादीच, मराठवाड्यातले राष्ट्रवादीच संपून जाते. दुसरं कोण आहे मराठवाड्यात? पंकजा मुंडे आहेत, पण त्या बीजेपीमध्ये आहेत. मुंडेंना बाजूला केलं तर राष्ट्रवादी संपून जाते, खतम होते. त्यामुळेच अजितदादा वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. अजितदादा आणि dhananjay munde यांची जवळीक ही गेली 10 वर्षाची मैत्री आहे. आणि राष्ट्रवादी फुटली तेव्हा अजितदादांच्या पाठीशी जास्तीत जास्त आमदार उभे राहिले पाहिजेत यासाठी dhananjay munde यांनी जोर लावला होता.
तथा त्यामुळेच गेली 10 वर्षे आपल्यासोबत जो माणूस आहे त्याला केवळ संशयावरून बाजूला करणं अजितदादांना जड जात असावं. शिवाय दुसरा एक प्रश्न आहे की राष्ट्रवादीमध्ये अजून एक ओबीसी चेहरा आहे, नेता आहे, छगन भुजबळ. छगन भुजबळ हेही नाराज आहेत, त्यांना मंत्रिमंडळात घेतलं नाही म्हणून ते नाराज आहेत. ते कधी राष्ट्रवादी सोडू शकतात. तर दोन दोन म्हणजे मुंडेंना बाजूला केलं आणि भुजबळही पक्षातून गेले तर ओबीसीची मोठी व्होट बँक आहे ती अंगावर येईल, ती आपण गमावून बसू याची पूर्ण कल्पना अजितदादा नाही. त्यामुळे ते dhananjay mundeचा राजीनामा कधी घेणार नाहीत. जर आरोपींनी कोणा या मुंडेंचं नाव घेतलं किंवा कोर्टाने ठपका ठेवला तर गोष्ट वेगळी, ते करावंच लागेल, घरी पाठवावं लागेल. परंतु सध्या किंवा संशय आहे म्हणून राजीनामा घ्यायला अजितदादा तयार नाहीत. त्यामुळेच dhananjay munde आज अतिशय आक्रमक झालेले दिसले. पक्षाचं म्हणजे राष्ट्रवादीचं 2 दिवसाचं अधिवेशन शिर्डीमध्ये सुरू आहे. पहिल्या दिवशी dhananjay munde तिकडे फिरकले नाहीत, पण आज dhananjay munde शिर्डीच्या शिबिराला उपस्थित होते. त्यात त्यांनी दणदणीत भाषण केलं, आक्रमक भाषण केलं. त्यांचं म्हणणं आहे की बीड जिल्ह्यातील एक घटना दुर्दैवी आहे, पण त्या घटनेच्या आडून मला जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे. मनातली व्यथा मांडताना dhananjay munde म्हणाले की बाबा महायुतीतील काही नेत्यांकडूनच माझ्या विरोधात दिशाभूल करणारे प्रकरण सुरू आहे. पक्षातीलच काही लोक अजितदादांच्या कानाला लागून दिशाभूल करीत आहेत. पण तेही त्यांनी सांगितलं की मी अभिमन्यू नाही, मी अर्जुन आहे, म्हणजे मी फायटर आहे. थोडक्यात dhananjay mundeंनी ठासून सांगितलं. त्यामुळे dhananjay munde आज अतिशय आक्रमक दिसले. ते म्हणाले की बाबा मस्साजोगच्या सरपंचाच्या हत्येच्या घटनेच्या आडून जे काही सुरू आहे ते भयंकर आहे. एक जात म्हणून एका समाजाला गुन्हेगार बनवलं जात आहे अशी खंत त्यांनी व्यक्त केली. आणि सामाजिक सलोखा जात टिकला पाहिजे, राहिला पाहिजे अशीही भाषणं आता. त्यामुळे आता dhananjay mundeंनी अजितदादांची सुद्धा तारीफ केली. त्याचं म्हणणं आहे की अजितदादाच्या पाठीशी संकटमोचक म्हणून मी उभा राहिलो. ज्या ज्यावेळी राष्ट्रवादी अडचणीत आली, दादा अडचणीत आले, त्यावेळी मी दादांच्या पाठीशी उभा राहिलो. म्हणजे आपले चांगले गुण, आपले चांगले पॉइंट्स dhananjay mundeंनी या शिबिरात जाहीरपणे सांगितले आणि आपल्याला टार्गेट केलं जात आहे हेही सांगितलं. आणि एवढंच नव्हे तर चॅलेंज केलं की माझ्या विरोधात एक तरी आरोप खरा करून दाखवा, एक तरी आरोप खरा करून दाखवा. त्यामुळे आता मुंडेंच्या या आक्रमक भूमिकेला त्यांचे विरोधक कसे सामोरे जातात आणि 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 हे प्रकरण कसं वळण घेते, मुंडेंचे विरोधक थंड होतात की अजून चवताळून वेगळी फिल्डिंग लावतात. हे सरपंचाचा मृत्यू हे दुर्दैवी प्रकार आहे, पण त्याला आता राजकीय वळण मिळालं आहे का? त्या हिशोबाने मुंडेंना टार्गेट केलं जात आहे का? काय होणार पुढे या प्रकरणाचं? कारण मुंडेंनी आपली बाजू मांडली आहे, ती टिकते. लोक म्हणजे बीडचे लोक, बीडचे नेते, मुंडेंचे विरोधक ही बाजू कशी खोडून काढतात यावर पुढचे घटनाक्रम अवलंबून आहेत. बीडमध्ये शांतता राहिली पाहिजे, समाजामध्ये सलोखा राहिला पाहिजे, हीच महाराष्ट्राची इच्छा आहे. परंतु जर राजकारण यात असेल तर हे शक्य आहे का? कॉमेंट करा. नमस्कार.